नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचा ॲप डाउनलोड करा. दिल्लीमध्ये ज्या धडाकेबाजपणे अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे, कुणाला असं वाटलं की आम आदमी पक्षाचं सरकार गेलं, भाजपचं सरकार आलं, केंद्रात भाजपचं सरकार आहे, खाली भाजपचं सरकार आहे, आता तिथला रा नायब राज्यपाल लेफ्टनंट गव्हर्नर त्यांचाच आहे आणि ह्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. किंवा बऱ्याचदा असं बोंब केली जाते की मुसलमानांच्या विरोधात चालू आहे. <laughs> त्याच्यातलं जरा सत्य समजून घ्या. त्याच्यामध्ये एक तर प्रत्यक्ष तिथलं जे एक रेल्वे स्टेशन होतं, आदमपूर का काहीतरी नाव आहे दिल्लीचं, आणि त्याला प्रत्यक्ष पटरीला लागून जे सगळे अतिक्रमण होते त्याच्या बाबतीमध्ये न्यायालयाने पाच वर्षापूर्वी निर्णय दिलेला आहे की हे अतिक्रमण काढा म्हणून. जंगपुरा म्हणून भाग आहे, सरोजिनी नगर आहे, दोन तीन आहे त्याच्यातले मी फक्त तुम्हाला नावं सांगतो आणि त्याच्यातले सगळे आता त्यावरची व्हिडिओ उपलब्ध आहेत, पण त्याच्या मागचं जरा तथ्य समजून घ्या. म्हणजे एक भाग असा आहे की पन्नास पन्नास साठ साठ वर्षांपासूनची ती अतिक्रमणं आहेत ज्यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या निमित्ताने न्यायालयामध्ये खटले दाखल झालेले होते आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यातल्या ते एका प्रकरणामध्ये पाच वर्षापूर्वी निकाल दिलेला आहे की हे तातडीनं हटवा म्हणून. तेव्हा इतका निकाल दिल्याच्या नंतर सुद्धा स्थानिक प्रशासनाने ते हटवलं नव्हतं. दुसरा जो प्रकार आहे तो मद्रास कॅम्प म्हणून त्याला म्हटलं जातं. दक्षिणेतून लोक आले होते, नाल्यावरतीच त्यांनी घरं केलेले होते, म्हणजे ते अतिक्रमण आहे वेगळं सांगायची गरजच नाही. आणि तिसरा जो प्रकार आहे की सरोजिनी नगर म्हणून त्या भागामध्ये दुकानं जिथे चौसष्ट फूट रस्ता होता तो चौसष्ट फूट रस्ता अतिक्रमण करत हळूहळू हळूहळू पाच फुटाचा उरला फक्त. कल्पना करा तुम्ही, चार फुटाचा, चौसष्ट फुटाच्या रस्त्याचा <laughs> साठ फूट भाग गायब झाला. म्हणजे हळूहळू आपलं दुकान त्याच्यासमोर थोडंसं काहीतरी हे करायचं, त्याच्यासमोर यायचं, असं प्रत्येकानं आपल्या दुकानाच्या पुढं वीस तीस वीस तीस फूट दोन्हीकडून आल्याच्या नंतर साठ फूट निघून गेले. आणि जेमतेम टू व्हीलर सोडाच, पायी जेमतेम जाता यावं इतकाच रस्ता उरला, असा एक भाग होता. म्हणजे हे तीन आहेत. आता तुम्ही मला सांगा, ह्याच्यातलं हिंदू मुस्लिम, ह्याच्यातलं भाजप काँग्रेस आम आदमी पक्ष, कुठं विषय आला ह्याच्यामध्ये? नाल्यावरती तुम्ही अतिक्रमण केलेलं होतं, त्याचे परिणाम म्हणून दिल्लीमध्ये जेव्हा केव्हा थोडंफार पाणी यायचं आणि ते पसरायचं, त्याचं कारण असं की नाले जे पाणी वाहून नेण्याची जी व्यवस्था होती ती तुम्ही बंद करून टाकली, बुजवूनच टाकली चक्क. दुसरी गोष्ट म्हणजे रेल्वेच्या बाजूला रेल्वेसारखा जो ज्वलंत विषय आहे वाहतुकीचा आधीपासूनचा, रस्ते तरी नंतर आपण विकसित करत गेलो, रेल्वेचं जाळं सगळ्यात मोठं इंग्रजांच्या काळापासून चालू असलेलं. आणि चक्क त्या रेल्वेच्या ला म्हणजे बऱ्याचदा काय होतं की रेल्वेनं अतिक्रम म्हणजे रेल्वेनं अधिग्रहित केलेली जमीन असते तिच्यातला काही भाग वापरला जातो आणि काही भाग मोका सोडलेला असतो भविष्यातल्या काय म्हणता येईल त्याला, जेव्हा तुम्हाला काहीतरी वाढ करायची असते जेव्हा त्याच्यासाठी म्हणून अधिग्रहित जमीन आधीच करून ठेवलेली असते, ती जागा रिकामी पडलेली असते बरेच वर्ष. जेव्हा केव्हा पैसे येतील, निधी येतील, समजा रेल्वेचा एक मार्ग आहे त्याचे दोन मार्ग करायचे आहेत, नवीन मार्ग टाकायचा, या सगळ्यासाठी मूळ रेल्वे जो मार्ग आहे त्याच्या आजूबाजूची काही जमीन किंवा काही जागा घेऊन ठेवलेली असते. दिल्लीमध्ये असा भयानक प्रकार घडलेला होता की ह्या रेल्वेमधल्या काही पटऱ्यावरतीच लोक आहेत चक्क. शेवटी ते बंद झालं, म्हणजे एखादी काय म्हणतील त्याला स्टोअरकडे जाणारी किंवा एखादा मार्ग असतो ज्याचा वापर नंतर भविष्यातला काही उपयोग झाला नाही किंवा काही ठरलं नाही तो तो बंद होतो, तिथे ते डेड एंड केला जातो. मग ती अक्षरशः सगळीच्या सगळी जमीन रिकामी पडती आणि लोकांनी तिथं अतिक्रमण करून टाकलेले, घरं बांधलेले. आता ह्याच्यातलं वाईट असं आहे की हे आत्ता सरकार आले दहा अकरा वर्षापासून, तुम्हाला ज्यांना मोदीचा आणि अमित शहाचा संघाचा विरोध करायचा आहे ते आत्ताची गोष्ट, पण हे अतिक्रमण साठ साठ वर्षापासूनची आहेत ना. म्हणजे तीन अतिशय म्हणजे क्लासिक उदाहरणं आहेत की ती मद्रास कॅम्प म्हणून जंगपुरा त्या भागामध्ये जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही नाल्यावरती अतिक्रमण केलेले, दुसरं अतिक्रमण रेल्वे पटरीला लागून असलेले, तिसरं अतिक्रमण हे जी दुकानं आहेत सरोजिनी नगरमधली आपल्या आपल्या दुकानाच्या पुढे हळूहळू वाढवत सगळा रस्ता खाऊन टाकलेला आहे. हे तीन प्रकारच्या युनिक केसेस आहेत. ह्याच्यामध्ये कुठेही काही जातीचा रंग नाही, धर्माचा रंग नाही, पक्षीय रंग नाही, काही नाही. आता जेव्हा ही नगरं, आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित करतो आहोत की जेव्हा शेतीची उपेक्षा झाली म्हणून ग्रामीण भागातली लोकसंख्या मोठ्या प्रमाणात शहरी भागामध्ये स्थलांतरित झाली. ज्या काही थोड्याफार सोयी सवलती आहेत, ज्या काही थोड्याफार संधी आहेत त्या शहरामध्ये आहेत, शेतीमध्येही नाहीत आणि छोट्या गावातही नाहीत, म्हणून लोक इकडं आले. या सगळ्याच्या पाठीमागं प्रेरणा काय होती की तुमचं हे चुकलेलं अर्थचक्र, कंपल्शन, तुम्ही एका अर्थाने मजबुरीमध्ये इकडं आलात, इकडं राहिल्याच्या नंतर ह्या सगळ्या लोकांमधल्या बहुतांश लोक पोटार्थी आहेत, त्यांची मजबुरी असेल हे पण मी समजू शकतो. मुद्दा तो नाहीये. मुद्दा जर तुम्ही ह्यांनासाठी नवीन व्यवस्था जी केली होती त्याही शहरामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं नाल्यावरतीच अतिक्रमण केलं, पाणी जाणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष रस्त्यावरतीच अतिक्रमण केलं, बाकीचे सगळे अडचणी निर्माण होतील, आणि रेल्वेला अतिक्रमण केलं. म्हणजे तुम्ही तुमची मजबुरी आहे ह्या नावाखाली म्हणून बाकीच्यांचं प्रत्यक्ष जगणंच मुश्किल करून टाकत असाल. आणि ते शहरं म्हणजे बकाल तर झालेलीच आहेत, पण ते पण मृत्यूचे सापळे जर बनून राहणार असेल तर कसं व्हावं?
म्हणून आणि हे फक्त राजकीय इच्छाशक्तीनं झालेलं नाही, तिथं मजबूत हवीच आहे, त्याच्यात आम्ही आधीपासून म्हणतो, पण त्याला कायद्याचा आधार आहे. हे जे वारंवार म्हणतात ना, कागज नाही दिखाएंगे, बोंब करतात, कोर्टात जातात, या सगळ्या लिब्रांडूंना तर हौस येते कुठल्या प्रकरणावरती न्यायालयात जाईल. तुम्ही कुठलाही विषय बघा, कुठले न्यायालयात पी I L दाखल केली, सब ज्युडियस मॅटर म्हणलं, पडून राहिलं वीस वीस वर्ष, पंधरा पंधरा वर्ष. आता मी उलटा प्रश्न विचारतो, हे सगळे बदमाश लिब्रांडू पुरोगामी, हे सगळे अशा पद्धतीच्या मानवाधिकाराच्या नावाखाली त्यांना पाठिंबा देणारे अतिक्रमणांना, त्यांनी याचं उत्तर द्यावं. सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये आदेश दिलेला आहे की या रेल्वे पट्टीच्या भोवतीची सगळी अतिक्रमण तातडीनं काढण्यात यावीत. त्याला काय उत्तर आहे तुमच्याकडे? पाच वर्षापासून दिल्लीचं जे राज्य सरकार आहे ज्याच्याकडे हा विषय येतो, त्यांनी ही अतिक्रमण का नाही काढली सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना? त्याच्यानंतर उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, दिल्ली उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, आणि अतिक्रमणाविरोधामध्ये जे जे आत्ता ह्या दहा पंधरा दिवसामध्ये न्यायालयात गेले सगळे अर्ज फेटाळण्यात आलेले आहेत. ह्याच्या पूर्वी सुद्धा आम्ही हमरस्त्यावरती राष्ट्रीय महामार्गावरतीच्या मजारी किंवा अतिक्रमण तातडीनं काढा हे सर्वोच्च न्यायालयानेच दिलेला निर्णय पण तुमच्यासमोर ठेवला. आणि त्याच्यात असंही सांगितले त्यांनी, ह्या प्रकरणामध्ये पुन्हा आमच्याकडे यायचं नाही, उलट तीन महिन्यामध्ये कोणीही तक्रार केल्याच्या नंतर ते अतिक्रमण हटलं की नाही हेचा रिपोर्ट करा. त्यांनी ते स हम राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वे पटरीच्या बाबतीत सांगितलं, जे आता ह्याही प्रकरणामध्ये लागू पडतं. पण माझं म्हणणं आहे की आता एकूण सर्वंकषच देशाच्या पातळीवरती जेव्हा केव्हा एखादा विकास आराखडा एखाद्या शहराचा एखाद्या ठिकाणचा असतो त्याच्या शिवायचं जे अतिक्रमण होतं त्याच्या बाबतीमध्ये कुठलीच नंतरचे फुकटची वेळ काढू ही न्यायालयीन प्रक्रिया करू नये. आत्ता असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने काढावा की सगळ्या पद्धतीचे अतिक्रमण काढण्याचा पूर्णपणे अधिकार त्या स्थानिक प्रशासनाला, राज्य शासनाला आहे. ह्याच्या बाबतीत कोणीही केलेली तक्रार, मूळ आराखडा, ती तक्रार दोन्ही बघावं आणि ते जर अतिक्रमण असेल सिद्ध होत असेल तर त्याच पातळीवरती ते काढून टाकण्यात यावं. सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वेच्या बाबतीमध्ये दिलेला आहे तो तसाच आदेश सगळ्या अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये. अतिक्रमण कसं सिद्ध होतं? फार साधी गोष्ट आहे की जो नकाशा महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये मंजूर आहे त्याच्या शिवायचे जे आहे ते अतिक्रमण आहे. जर तुमच्याकडे जमीन असेल तर ते आपोआपच अतिक्रमण सिद्ध होत नाही, तुमच्याकडे कागद असतात. या अतिक्रमणांमध्ये जवळजवळ एक पण अपवाद नाही, शंभर टक्के केसेस असे आहेत की सगळे बाकीचं सगळं रडगाणे गातात. आम्ही काय माणूस नाही का, आणि आम्हाला तेव्हा बसवलं काय, आणि किंमत नाही का, पोरं छोटे छोटे आहेत, म्हाताऱ्या माणसांनी कुठं जावं, रोजी रोटी, सगळं प्रश्न, सगळी बोंब करतात, सगळा मानवाधिकारचा मुद्दा येतो आणि कागद दाखवा म्हणलं जागेचे तर मात्र सगळे गायब होतात.
अजून भयानक प्रकार म्हणजे जेव्हा असे अतिक्रमण केलेले त्यांना विजेचं कनेक्शन कसं काय मिळतं? इथं साधं आपण महिन्यामध्ये आपलं वीज बिल कुठल्या कारणानं लांबलं तर लगेच ते वीज कट करणार येतात. इतकी कारवाई जे वैध मार्गानं सगळंचा वापर करतात त्यांच्या ह्याच्यावरती, म्हणजे सतीच्या घरी बत्ती शिंदळीच्या घरी हत्ती अशी म्हणे ना, ती तशी येते. म्हणून आमची सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की जसं तुम्ही राष्ट्रीय महामार्ग आणि रेल्वेच्या बाबतीमध्ये आदेश काढला, निर्णय दिला, त्याच पद्धतीने एकूणच सगळ्या अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये ती जी स्थानिक प्रशासन संस्था आहे त्याच्याकडे जो आराखडा आहे, डी पी म्हणा किंवा जो काही आहे, त्याच्याशी तुलना करून जे अतिक्रमण म्हणून सिद्ध होईल ते तातडीनं पाडण्यात यावं. त्याच्यावरती कुठलीही कोर्टबाजी होऊ नये आणि कुठल्याही न्यायालयाने ह्याच्या विरोधातला एकही खटला दाखल करून घेऊ नये. खटले फक्त तेच यावेत की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष मूळ आराखडा आणि त्याप्रमाणेच ते जमीन, त्याप्रमाणेच ते वास्तू आहे, तरी त्याला अतिक्रमण म्हणलं तर आणि तरच. आणि ही काय फार अवघड गोष्ट नाही आता, आणि त्याला काही काही मोठी गरज नाही. ते कागदपत्र आहेत किंवा अक्षरशः तुम्ही आता ड्रोननी पण शूटिंग करू शकता, त्याच्यामुळे ही काहीच अवघड गोष्ट नाही आता तंत्रज्ञानाच्या आधाराने. सगळी अतिक्रमणं संपूर्ण देशातली तातडीनं निघाली पाहिजेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांना पाठिंबा देणाऱ्यांच्या मेंदूवरची अतिक्रमणं जी आहेत ह्या लिब्रांडूंची, ती निघाली पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.